अक्कलकोट तालुक्यातील सर्व रस्त्यांची कामे तातडीने करू अशी ग्वाही आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी करजगे येथील कार्यक्रमात बोलताना दिली आहे यंदाच्या पावसाळ्यात अक्कलकोट तालुक्यात अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस कोसळला त्यामुळे अक्कलकोट तालुक्याला मोठे नुकसान सोसावे लागले असून शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे नुकसान झाले आहेच शिवाय अनेक ठिकाणाचे रस्ते पूल बांधा पावसाच्या पाण्यात वाहून गेले असून आपण तातडीने तालुक्याला शासनाच्या वतीने मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगत अक्कलकोट तालुक्यातील बहुतांश रस्त्यांची कामं झालेले असून परंतु राहिलेल्या करजगीच्या रस्त्यांची कामंही लवकरच पूर्ण होतील असं आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी करजगी येथील एका कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितलं ಈ ಕಪ್ಪಣ ಉಂಬರ್ಷೇಬಿ ಹೇಳಿದ್ರು ತಾಯಿದಾಗ ವಾಕಂಜಿ ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗ ಅನಸ್ತು ಬಿದ್ದಾವ ಮಳಿ ಎಟ್ಟು ಬಿದ್ದದ ರೋಡ್ ಆಗ್ಯದ ನಾ ಅಮ್ದಾಗ ಆಗಿ ಮೊದ್ಲಿಂದ ಅಡಿತ ವರ್ಷ ಕೊರೋನಾ ಇತ್ತು ಸರ್ಕಾರ ಬಿ ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ ಹಿಂದಿನ ಅಡಿತ ವರ್ಷದಾಗ ತಾಲೂಕಾದ ಒಂದ್ ಪಂಚಾತ್ರಿ ಟಕ್ಕೆ ರಸ್ತೆಗಳು ಮುಗಿಸಿದ ಒಂದ್ ಪಂಚೆ ಉಳ್ದವ್ ಮಾನ್ಯ ಒಳಗಿ ನಾ ಪಳಿ ಬಿ ಇಟ್ಟಾಗ್ಯದ ಇಡೀ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಎಲ್ಲಿ ಭೀ ಹೋದ್ರಿ ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅದ ಯಾಕಂದ್ರೆ ಮಳಿನಿ ಅಟ್ಟಾಗ್ಯದ ನೀವು ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ್ರಿ ಈಕಪ್ಪಣ ನಮ್ ಪಾರ್ಟಿದವ್ರ ನಮ್ ನೇತಾರ ನಮ್ ಅಣ್ಣನ ಅವನ್ ದ್ ಕಾಕ ಕಾಡ ನಿಮ್ದು ಭೀ ನಮ್ಮ ಅಪ್ಪನ ಜೋಡಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರಿ ನೀವು ನಿಮ್ದು ಜೀಗ ಹೆಂಗ ಅಡಿತ ಅದಕ್ಕೆ ಯಾರು ಇದು ಇಲ್ಲ ಶೌಟಿ ನಿಮ್ ಅಂತವ್ರು ಎಲ್ಲಾಗ ಆಶೀರ್ವಾದ್ಲಿ ಈ ಜನತಾ ಸೇವಾ ಮಾಡೋ ಸಂಧಿ ಸಿಕ್ಕದ ಈಟದ್ ಎಲ್ಲಾ ಮಾಡಿದಾಗ ಕೈಗಳು ಕೆಲ್ಸಗಳು ಉಳ್ದವ ಈಗೆಲ್ಲಾನು ಶಂಬರ್ ಶಂಟಕ್ಕೆ ರಾತ್ರಿ ಒಂದ್ ಸಂಜೆ ಮಾಡ್ದಾಗ ಎಲ್ಲ ರಾತ್ರಿ ಆಯ್ತು ಮುಂಜಾನೆ ಆತ ಹಿಂಗಾಗಲ್ಲ ಥೋಡೆ ಯಾಳೆ ಹತ್ತದ ಪಣ ಕಲ್ಲಿಪ್ಪರಿಗೆ ಹಂದಗಳ ಮತ್ತು ಕಲ್ಲಿಪ್ಪರಿಗೆ ಕರ್ಜಗಿ ಇವ್ ಎರಡು ಭೀ ಖರ್ಜಿಸ್ತಾವ ನಿಮ್ಮ ಕಲ್ಲಿಪ್ಪರಿಗೆ ಜೋಳಗಿ ಬಿ ಇನ್ನೊಂದು ಥೋಡೆ ಉಳ್ದದ ಇದು ಕರ್ಷಗಿ ಜೋಳಗಿ ಕರ್ಜಗಿ ಜೋಳಗಿ ಬಿ ಥೋಡೆ ಉಳ್ದದ ನಿಮ್ಮ ಹಾಗೆ ಅದ ನಿಮ್ಮ ಉಳ್ದ ಜೋಳಗಿ ದೇಡ್ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಉಳ್ದದ ಆಯರ್ವಾಡಿ ಬಿ ಅದ अक्कलकोट तालुक्यातील करजगी येथील धरेप्पा मुचंडे आणि त्यांची धर्मपत्नी अनुराधा सुरेश मुचंडे या दाम्पत्यांनी करजगी हंद्राळ मार्गावर शक्तीपीठ मल्लीनाथ देवस्थानसाठी राष्ट्रीय संत श्री ओम हवा मल्लीनाथ महाराज यांना पाच एकर जमीन मोफत दान देऊन स्वखर्चाने मंदिरही बांधून दिले त्यामुळे यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मुचंडे परिवाराचे या धार्मिक योगदानाबद्दल आभार व्यक्त केले तर यावेळी पुढे बोलताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी उपस्थित महिला वर्गाचे कौतुक करताना महिलांची धर्माप्रती असलेली त्याग आणि समर्पणाची भावना शब्दात सांगण्यासारखी नसल्याचं सांगितलं निवडत कौतुक मडबकड मद इट मळी हाद बंद घेव निर तव नव्यात बंद करतोय हाबद घेतो भरतो पण बुद्ध बंद कर दसरी हब्बा मने दल्लाह बिट्टू ನಮ್ದು ಹಂಗದಾಗ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತೇವೆ ಮತ್ತು ಹೋಗಿ ಖಾಲಿ ಇರ್ತೇವೆ ನಿಮ್ದು ಹಿಂಗಿಲ್ಲ ಮನೆಯಂದು ನಿಮ್ಗೆ ಭಾಳ ಮಾಡೋದಿರ್ತದೆ ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಮನೆಯಂದು ಬಿಟ್ಟು ದೇವ್ರ ಸೆಲೆಕ್ ಮುತ್ತೋರ ಸೆಲೆಕ್ ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ರಿ ಖರೆ ಅರ್ಥಲಿ ನಮ್ದು ಹಿಂದೂ ಧರ್ಮ ಮುಂದೆ ಯಾರು ಒಯ್ಲಿ ಅಂತಾರ ಅಂತ ನಿಮ್ಮ ತಾಯಿದಾಗ ಅಕ್ಕಂ ಇಂದು ಪುರಾಣಿ ನೋಡಿದೆವು ಗಣಸಿ ಕಾಣಿಸ್ದಾಗ ಮಂದಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕಾಣಿಸ್ತಾರೆ ಅಂದ ತಾಯಿದಾಗ ಅಕ್ಕಂ ಹಿಂದೆ ದೇವರ ಧರ್ಮ ಇದು ನಮ್ದು ಮುಂದೆ ಹೋಗಲು ಅಂತದ ಸಂಸ್ಕಾರ ಕೊಡೋದು ಈ ದೇಶದಾಗ ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತ ಗುರುಗಳು ಅವ್ವ ಅಕ್ಕ ತಂಗಿ ಇವರೇ ಸಂಸ್ಕಾರ ಕೊಡೋದು ಕೆಲಸ ಮಾಡಿದಾಗ ಬರ ಕಾಳದಾಗಿ ಮಳಿ ಮಳಿ ಮಳೆ ಬರಲಿ ಮಳೆ ಬರಲಿ ಬೇಡ್ಕೊಂಡೆವು ಬೇಡ್ಕೊಂಡೆವು ಎಲ್ಲರಿಗೂ ಇಟ್ಟು ಬೇಡ್ಕೊಂಡೆವು ದೇವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಒಮ್ಮೆ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಒಮ್ಮೆ ಮಳಿ ಹೆಚ್ಚು ಒಗ್ಗಾಡೋದು ಬರ ಕಾಳದಾಗ ಇದು ನುಕ್ಸಾನ ಆಗ್ಯದ ನಿಸರ್ಗ ಅದ ನಿಸರ್ಗ ಮುಂದೆ ಏನು ಇಲಾಷಿಲ್ಲ ನಾವು ಸರ್ಕಾರ ಹೇಳಿ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಹೆಚ್ಚ ಒಕ್ಕಲಿಯಾಗಿ ಮದ್ದು ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬೇಕು ಇದ್ರ ಸಲಕೆ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಪ್ರಯತ್ನಶೀಲ ಇದ್ದೇವೆ याप्रसंगी तालुक्यातील करजगी हंड्राळ रस्त्यावरील श्री शक्तीपीठ जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराज यांच्या दिव्य सानिध्यात कळसारोहण कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला याप्रसंगी करजगीचे सरपंच विवेक उंबरजे हंद्राळचे उद्योगपती तथा माजी सभापती मल्लिकार्जुन काटगाव पंचायत समितीचे माजी सदस्य अण्णाराव याबाजी शेगावचे हनुमंत बाबूराव पाटील माजी सरपंच प्रदीप पाटील किणीचे उपसरपंच अमोल हिप्परगी कंटेहळीचे माजी सरपंच चंद्रकांत वाघे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती